नमस्कार. चला तर आज मस्त असं ना आता संक्रांत झालेली आहे, तर बोरनान घालायला सुरुवात होते. तर असं ना मुलांना शाळेत मागितलं होतं मुलीच्या, तर मी बनवत आहे हलव्याचे दागिने, म्हणजे आपल्याला जसे बनवून द्यायचे आहेत ना मुलांना. तर चला म्हटले तुमच्याबरोबर शेअर करते, कारण आपण प्रत्येक वेळेला मुलांना वगैरे सांगितलं की आपण करत असतो. तर एक कागद घ्यायचं, कागदाचं फोल्ड करायचा, म्हणजे तुम्हाला जर मोठी साईजचा बनवायचा असेल ना, थोडासा आपण म्हणतो ना मोठ्या वहीचा कागद घ्यायचा आणि तो फोल्ड करायचा. त्याच्यावरती आपण दोन राऊंड जसे मी मारले तसे मारायचे. आणि मग आपण हे इथं ना जो कागद घेतला आहे, चमकी असते तर त्या कागदला मला पण आठवण आहे काय म्हणतात. तर हे एकूण ना आपल्याला 10 ते 20 रुपयामध्ये आपलं हे काम होतं खूप. हा जो आता कागद घेतला आहे ना आपण, त्याच्याऐवजी ना दुसरे कागद असतात ते अवेलेबल नव्हते, मला नाही भेटले. मग म्हटले चला मी ह्याच्यावरती बनवते, कारण तिला शाळेत द्यायचे होते म्हणून तर हे मी असं बनवलं होतं. नाहीतर दुसरे असतात ना त्यांची चमकी वगैरे पडत नाही, खूप मस्त होतात. आणि खूप वेळ नाही गं, 30 ते 20-30 रुपयामध्ये आपले हे तयार होऊन जातं. फक्त आपल्याला काय लागते ते काजू गोळी लागते, जे आपण म्हणतो ना आता हलव्याचे दागिने म्हटल्यावरती काजू गोळी आली. आणि काय आपल्याकडे डिझाईन करायची असेल तर किंवा एखाद्या कागदचं फूल पण मध्ये लावू शकतो, इतकं सोपं हे. आता मी फक्त ना त्याला, कारण ही पातळ सीट असते त्यामुळे पाठीमागून ना मी पुन्हा तो आपण काढला ना ज्याच्यावरती डिझाईन, तो कागद लावून घेतला. आणि मग हे छान असं त्याला व्यवस्थित असं दिसतो दिसताना असं हे मी सगळीकडे लावून घेतले, पहा तुम्ही. आणि मग माझ्याकडे असे ना टिकले आपल्याला मुलांना रक्षाबंधनला राखी वगैरे बनवायला लावतात, मग ह्या असतंच आपल्याकडे घरी. म्हटले चला ते पण लावून घेतले मणी वगैरे मी असं छोट्या छोट्या खूप मस्त दिसत होत्या आणि झालं पण होतं. आणि मला ते वरती पंखा असतं ना ते कुठेच नाही भेटलं इथे तरी, जसं सांगितलं शनिवारी म्हटल्यावर ते लगेच ते अवेलेबल पण नव्हतं आणि ते नाही कोणत्या दुकानामध्येच भेटलं. म्हटले जाऊ दे जसं आहे तसं. खूप सुंदर असा मुखवटा. आणि मग हे गळ्याचं पण डिझाईन मी स्वतः त्याच्यावरती काढून, हाताचे पण तसेच काढून घेतले आणि मग लावून घेतले. हे गळ्याचं आहे ना मी डायरेक्ट कापलं होतं, त्या कागदवरती वगैरे काही तयार केलं नव्हतं. हे कसे वाटले नक्कीच सांगा. हे मुलींना शाळेत द्यायचे आहेत, त्यामुळे आपल्याला तसं बनवून द्यावं लागलं. चला तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तुम्हाला कसे वाटले ते नक्की सांगा हलव्याचे दागिने.